अल्पवयीन मुलीवर बलात्कार व विनयभंग करणाऱ्या दिघंची येथील रमेश रणदिवे, वय वर्ष 40, याला जन्मठेप व कारावासाची शिक्षा. 2021 साली दिघंची येथील एकाच कुटुंबातील दोन मुलींसोबत गैरवर्तन करणारा आरोपीला आज विटा येथील अतिरिक्त जिल्हा न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. सदर आरोपीने अल्पवयीन मुलीच्या घरात कोणी नसताना अल्पवयीन मुलीच्या वरती बलात्कार केला होता. याबाबत 2021 सालात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी रमेश रणदिवे हा दोषी आढळून आल्याने अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश रविकिरण भागवत यांनी आरोपीला ही शिक्षा सुनावली आहे. सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट आरती सातविलकर यांनी बाजू मांडली. तपास पोलीस उपनिरीक्षक सुधीर पाटील यांनी केला, तर या केसमध्ये पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण गुरव यांचीही तपासामध्ये महत्त्वाची भूमिका होती. सदर तपास आटपाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनय बहिर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला.